एक्झिट पोल्सची युटिलिटी हे नाही आहे की कोणाला सीट मिळाली, कोणाला किती सीट मिळाली हे तर अठ्ठेचाळीस तास नंतर तुम्हाला कळूनच जाणार.
बरोबर.
त्याचा काही अर्थ नाही, ते त्याच्याकरता काही उपयोगिताही नाही. पण काय दुर्भाग्याने आपल्या मीडियाच्या सर्कसमध्ये त्याच्याच वरती सगळं फोकस असतं, इतका जास्त फोकस असतं की दुर्दैवाने कोणीही त्याचा डेटाशी डीप डाईव्ह करून ह्याच्यावरती चिंतन, मनन आणि एक्सप्लेनेशन करायसाठी तयार होत नाही की का, कसं, कसं आहे.
हं. बरोबर.
आणि मग काय असतं, ओव्हर सिम्प्लिफिकेशन होऊन जातं. ओव्हर सिम्प्लिफिकेशन म्हणजे दोन हजार सात ओ इंडिया शायनिंग फेल होऊन गेला.
हं, हं. बरोबर.
आता नॅरेटिव्ह सेट झाला का का की एक बंच ऑफ जर्नलिस्ट आणि एडिटर्सनी लिहून दिला ओव्हर सिम्प्लिफिकेशन.
हं.
डेटा बघायची काही त्यांना गरजही नव्हती की का झालं.
हं, हं, हं.
डेटा काय म्हणत होता, पहिल्यांदा पन्नास वर्षामध्ये भाजपनी दोन हजार सात मध्ये majority of the rural seats जिंकून घेतली होती आणि भाजपचा जे गड म्हणत जात होता की अर्बन सीट्स, त्याच्यामध्ये भाजपचा पराभव झाला.
हं.
पराभव का झाला? का की urban turnout drop by eighteen percent.
बरं.
लोक वोट द्याकरता गेले नाही, गरमीसामुळे नाही गेले की ओव्हर कॉन्फिडन्समध्ये नाही गेले की नाराजगीमध्ये नाही गेले, ह्याचा करता कोणीही त्याच्यामध्ये ते केला नाही.
बरोबर.
फक्त काय ओव्हर सिम्प्लिफिकेशन झालं, it the India shining campaign failed.
ते
म्हणजे ह्याच्यापैकीही जास्त चुकीचा कोणताही ऍडजस्ट एक्सप्लेनेशन होऊ शकत नाही.
बरोबर.
भाजपचा पराभव झाला because दोन राज्यामध्ये त्यांचे अलायन्स गेले.
हं.
भाजपनी एक चुकीचा अलायन्स एआयएडीएम डीएमके ला डंप करून एआयएडीएमके संघात तामिळनाडूमध्ये केला, ते चुकीचा निर्णय होता, डीएमके ने स्वीप केला, ते एक झाला. दुसरा टीडीपी चंद्रबाबू नायडूने भाजपला फोर्स केला सहा महिने प्री पोन करायकरता निवडणूक, तो ते त्यांचा पराभव झाला, ते गेले. तर टू थाउजंड फोर मध्ये सोनिया स्वीप सोनिया स्वीप सगळे म्हणतात ज्या वेळेला, तर हसू येते का की फक्त सहा सीट जास्त होती काँग्रेसची, फक्त सहा, that's it.
हं. हं.